भाग 39. दुपारी नेहमीप्रमाणे नितीश घरी जेवायला येतो. घरात नितीश सगळीकडे शोधतो, पण काऊ काही दिसत नसते. बाकी या दोघेजणी किचनमध्ये काम करत असताना दिसत असतात. ही पण त्या मासाहेबांच्या वळणावर गेली की काय म्हणून तो आपल्या खोलीत तिला बघायला जातो, पण ती कुठेच नसते. म्हणून तो चिडचिड करत परत एकदा अंगणात शोधत असतो की मागे उभ्या असलेल्या अक्का आजीच्या पायावर त्याचा चुकून पाय पडतो. अरे मेल्या, मागं बी जरा बघत जा की, त्या त्याला पाठीत मारत म्हणतात. आणि कारभारणीशिवाय एक मिनिट बी तुला करमना नाही वाटतं. हातपाय न धुता अख्खं घर धुंडाळतोय ते तिला. ते हसत परत बोलतात. तसंच असं काही नाही अक्का, तो थोडासा लाजत म्हणतो. अगं ते तू व काकीसाच काम करत आहात, हिने तुम्हाला आराम करायला द्यायचा सोडून, म्हणून जरा तापलोय. तो तिच्यावर चिडलाय असा भासवत बोलतो. आमच्या मधल्या सुनबाईला काय बोलायचं नाही बरं का नितीशराव, काकीसा अंगणात येत म्हणतात. आजचा दुपारचा सगळा स्वयंपाक त्यांनी केलाय आणि आता डबे घेऊन शेतावर बी लगबगीने आपल्या दोन्ही जावांना द्यायला गेल्यात. लई गुणाची हाय आमची नवीन सुनबाई, हसत त्या म्हणतात. हो, तुमची सुनबाई नाही का आता त्या, तो तोंड वाकडं करत म्हणतो. नवऱ्याची काळजी घ्यायची हे कुठं तिला माहीत. आधी पण मीच घ्यायचो, आता पण मलाच घ्यावी लागणार माझी काळजी वाटतं, तो पुटपुटतं. वय, तुला तुझी बी घ्यायची आणि आता तर सोन्यासारख्या आपल्या बायकोची तूच घ्यायची काळजी, अक्कासाहेब म्हणते. वय ना, तेच प्रेम असतं दोघा नवरा बायकोचं, काकीसा थोडंसं आपल्या भूतकाळात डोकावत बोलतात. पूर्वीच काकासाहेबांचं प्रेम आठवून आता जर आमच्या सुनेची तक्रार घेऊन आलात ना नितीशराव तर बघाच. त्या भूतकाळातून चटकन बाहेर येत त्याचे कान धरत बोलतात. बरं बाबा, घेईन मी काळजी आमच्या दोघांची आणि नाही तक्रार करणार तिची परत. चूक झाली माझी, मी परत असं नाही करणार, पण आता तरी कान सोडा काकीसा, तो दुसऱ्या कानाला हात लावून म्हणतो. तसं हसत त्या कान सोडतात. कळे ना बाबा, आता या घरात सून कोण आणि मुलगा कोण, तो आपल्या कानाला हात लावत म्हणतो. त्या सुना नाहीत, आमच्या मुलीच आहेत सोनमसारख्या. हो ना अक्कासाहेब, काकीसाहेब अक्कासाहेबांना मिठी मारत म्हणतात. त्या दोघींचंही नातं असंच तर होतं, सासू सुनेपेक्षा मुलगी आईचं. तसं अक्का पण त्यांना कुरवाळत मानेनच हो म्हणतात. ते मिलन सोहळा झाला असेल तर जेवायला घ्यायचं काय, की तुमची लेक येणार आहे ती वाढायला? मासाहेब सगळ्यांना शोधत शोधत इथे येतात आणि हा फॅमिली ड्रामा पाहून कपाळावर आठ्या पाडत तोंड वाकडं करत बोलतात. वय, त्या आल्या असत्या वाढायला, पण काय ना मोठ्या सुनबाई, त्या नुसत्या घरात म्हशीवानी चरत नाही बसत.
त्यावेळी मासाहेब साहेबांच्या हाताकडे आणि तोंडाकडे पाहतात. त्यांचा छोटा का होईना बिझनेस बी हायसा आणि तेच बघाया जावयांना डबा देऊन जाणार आहे ती. अक्काजी या दोघांना डोळ्या मारत मासाहेबांना टोमणा मारतात. घरात काल सून काय आली तर म्हातारीचे पर निघून आलेत वर, लय फडफडाय करायला लागलेत. शेंगदाणे खात खात मासाहेब बोलतात. वय आलेत वर माझे पर, पण तुला काय जाते? माझी नातसून म्या बघून घेईन. अक्काजी तवातवाने मासाहेबांकडे जात बोलतात. मासाहेब त्यांच्या अशा येण्याने जरा गडबडून मागे सरकतात. अक्काजी नितीश या दोघींच्या मध्ये येतो, कारण अक्काजी तर आता चांगलीच पेटली आहे हे त्यालाही कळालं होतं आणि ह्याचे श्रेय अर्थात त्याच्या झाशीच्या राणीला जात होतं. तिने गेले 4 दिवस चालवलेल्या बंडामुळेच आज अक्काजी पहिली वहिली अक्काजी जागृत झाली होती. त्याच्या चेहऱ्यावर समाधान येतं. सोड तू अक्काजी, कशाला या बाईच्या नादी लागतेस, त्यापेक्षा आपण जेवण करून घेऊ. तो अक्काजीला खुर्चीवर बसवत पाकिस्तानच्या हातातील पाण्याचा ग्लास देत बोलतो. अक्काजींना जरा धाप लागल्यासारखं झालं होतं इतक्या दिवसांनी असा आवाज चढवल्यानं. अक्काजी पाणी पिते व बर तू ये हातपाय धुवून म्हणत त्याला पाठवते आपल्या खोलीत. तर इकडे मासाहेब घाबरतच त्यांच्या समोरच्या खुर्चीत बसतात. अक्का असं काही वागेल असं त्यांना वाटलं नव्हतं. काकीसा काही न बोलता मग सगळ्यांना ताटं वाढतात. तोपर्यंत नितीशही येतो हातपाय धुवून. मग सगळेच काही न बोलता जेवतात. मासाहेब मात्र आजच्या या रूपाला घाबरून घाबरून जेवत असतात. नितीश इतकी शांतता पाहून खुश होतो, पण आपल्या झाशीच्या राणीचा चेहरा पाहता नाही आला म्हणून हिरमोडी झाला होता. जेवण करून तो भैयासाहेबांचा डबा घेऊन परत कंपनीत जातो. संध्याकाळी 8 वाजता अक्काजी जेवायला वाढ गं असं ओरडतच भैयासाहेब व नितीश घरात येतात आणि आपल्या खोलीत निघूनही जातात फ्रेश व्हायला. 10 मिनिटांनी डायनिंग टेबलवर बसतात तर ना समोर ताट असतं ना घरातल्या बायकांची चाहूल. स्वयंपाकघरात फक्त भांड्यांचा आवाज येतो. अगं अक्काजी किती वेळ अजून? नितीश चिडचिड करतच मोठ्यानं बोलतो. काय रे मेल्या? अक्काजी बोलते. अगं जेवायला. तो बोलतच असतो की भैयासाहेब त्याच्या हाताला हात लावून समोर बघ म्हणतात. तसंच समोरचे चित्र पाहून तो उठून उभा राहतो. सोबत भैयासाहेबही. समोर सर्व बायका निवांत बसल्या होत्या. अक्कासाहेबांच्या हातावर काऊ मेहंदी काढत होती. सोनम काकीसांना नेलपॉलिश लावत होती. त्याचवेळी काकीसा काऊला कोणतं चांगलं दिसेल नेलपॉलिश पायाला विचारत होत्या, तर दुसरीकडे मोठ्या वहिनी साहेब धाकट्या वहिनीच्या हातावर मेहंदी काढत होत्या. अरे मेल्या, मला का दरवेळी कामाला सांगतो या? तुझ्या बायलीला सांग आता. अक्काजी तिथून बसूनच बोलतात.
ओ तुम्ही जरा थांबा, मी मेहंदी काढते ना अक्काच्या हातावर. काऊ तर त्याच्याकडे न बघता बोलते, तेही तो तिला काही बोलण्याआधीच. अगं पण तुम्ही अजून जेवणाच्या आधीच मेहंदी का काढत आहात? आम्हाला जेवायला कोण वाढणार? भैयासाहेब आपल्या बायकोवर रागाने कटाक्ष टाकत बोलतो. आहे की मासाहेब, निलेश काजू खात खात या दोघांना बोलतो. तू तू आज कस काय घरात? चंद्र लवकर मावळला की काय? नितीश शेजारी असलेल्या मागच्या दारातून बाहेर बघत बोलतो. आता घरातच रोज मस्त जेवायला मिळणार आहे, तर मग मी का नको चाखू? निलेश डोळा मारत बोलतो. काय रे निल्या, आम्ही काय जेवण वाईट बनवत होतो काय? काकीसा रागावून बोलतात. माय माझी ती गरीब माय, तो हात जोडून काकीसमोर बोलतो, म्हणतो, म्या त्या जेवणाबद्दल नाही ग बोलत आहे, म्या घरात होणारे गमती जमतीला बोलत आहे. रोज वाजणाऱ्या त्या भांड्यांना म्हणत आहे. तो केविलवाना चेहरा करत म्हणतो. अरे यार, कुणी जेवायला आज येणार आहे की नाही? पोट धरत नितीश खालीच खुर्चीवर बसत म्हणतो. कुणी सांगेल का मला घरात काय चाललंय? काऊ, हे तुझंच काम असेल, मुद्दामून मला सतावण्यासाठी. तू सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढत असशील. तो अजून चिडचिड करत. काही काय बोलताय तुम्ही पण? ती त्याच्याकडे पाहत बोलते. तुम्हाला सतवायचं असेल तर हे असले कशाला प्रयोग मी करेन? ते उद्या गौऱ्या येत आहेत म्हणून आम्ही गौऱ्या नटत आहोत, हो की नाही अक्का? ती अक्काला हसून विचारते. तशा अक्काही हो ग माझी बाय ती म्हणत हसत एका हाताने तिच्या गालावर हात फिरवत म्हणतात. ए बास झालं आता, जा सुनीता, मोठ्या वहिनीचा जेवायला वाढ मला आणि नितीशलाही खूप भुका लागल्यात आम्हाला, घरात नसतो बसून आम्ही चरत नुसते. भैयासाहेब म्हणतात तसे सगळे हसायला लागतात, अगदी नितीशही. भैयासाहेबांना दुपारचा किस्सा काही माहीत नसतो. त्यात खिखी करण्यासारखं काय आहे? नितीशराव, मी तुमच्यासाठी बोलतोय आणि तुम्ही माझीच चेष्टा करताय, भैयासाहेब रागवत बोलतात. भैयासाहेब, चेष्टा नाही करत मी तुमची, असं बोलून तो दुपारचा किस्सा त्यांना सांगतो. तसे परत सगळे हसायला लागतात की अक्का साहेब मूळ रूपात आल्या म्हणून. ए काऊ, आता बास ना, एवढ्या गप्पा होऊनही जेवायला आणत नाही हे पाहून तो तिच्यापाशी जाऊन तिचा हात धरत बोलतो. अहो मला कशाला त्रास उगाच देताय? त्यापेक्षा तुम्ही असं का करत नाही, स्वयंपाक घरात जाऊन मासाहेबांना जेवायला वाढायला का सांगत नाही? कारण आज सगळा स्वयंपाक त्याच बनवत आहे, हो की नाही निलेश भाऊ? समोर उभे असलेल्या निलेशकडे डोळा मारत कावेरी बोलते. हो ना वहिनी, म्हणून निलेशही हसून तिला डोळा मारतो. तसं परत काऊ आपली मेहंदी पूर्ण करायला लागते. काय आजचा स्वयंपाक त्या बाईनं बनवला आहे? मेलो, आता राहा उपाशी, म्हणत नितीश कपाळाला हात लावून तिथेच थपकाल मारतो जमिनीवर. हो ना, त्यापेक्षा हॉटेलमध्ये जेवायला गेलेलं बरं, असं भैयासाहेब म्हणतात म्हणत त्याच्या शेजारी बसतो. तसं या सगळ्या हसायला लागतात.
कोणी कोठे जायची गरज नाही, गरमागरम जेवण तयार आहे. इतक्यात मासाहेब भाजीची कढई टेबलावर मांडतात. तसं अक्कासाहेब अगं ये भवाने उचल उचल म्हणून जोरात ओरडतात. तसं एकदम सगळे अक्काकडे पाहायला लागतात, हिला काय झालं म्हणून आता. अगं ये म्हशे, त्या कढीखाली ती प्लेट कोण ठेवायचं, काचला तळाच बसतील की गरम गरम ठेवलं तर. अक्का पुढे मासाहेबांना बघत बोलतात. तसे सगळे हुश करतात हे पाहून की ते कुणाला म्हणत आहेत. डायनिंग टेबल काचेचं असतं, त्यामुळे गरम वस्तू त्यावर ठेवू नये याचं शिक्षणही मासाहेबांना नसतं. वय वय म्हणत मासाहेब पटकन कढईखाली एक स्टीलची प्लेट ठेवतात आणि बाकीचंही आणून ठेवतात. पटपट हात चालत असतात आज अगदी रोबोप्रमाणे. आणि हे सर्व नितीश व भैयासाहेब कमालीचं आश्चर्य चेहऱ्यावर आणत पाहत असतात. सगळं आणून ठेवताच त्या टेबलाजवळ उभ्या राहतात. आता सुंबासारखी काय उभी आहे? अक्कासाहेब गरजतात. त्या दोघांना कवाची भूक लागल्यात, त्यांना वाढणार कोण? म्हैस, निलेश हळूच शेजारी बसलेल्या काऊच्या कानात म्हणतो. अक्कासाहेब तसं म्हणतात आणि ते ऐकून मोठमोठ्याने काऊ हसायला लागते. तसं सगळे बघायला लागतात. मासाहेब तर तिच्याकडे खाऊ की गिळू या नजरेने पाहत असतात, तरी तिचे हसणे काही कमी होत नसतं. काऊ शेवटी नितीशच डोळे मोठे करून बघायला लागतो तिच्याकडे. तशी ती परत खाली मान घालून अक्कासाहेबांच्या दुसऱ्या हातावर मेहंदी काढायला लागते. ॲक्च्युली सगळ्यांना वाटतं अक्का आजी रागवत आहे म्हणूनच ती हसत आहे, पण प्रत्यक्षात काय झालं हे एक निलेश आणि ती एक ती सोडून कुणाला माहीत होतं. नंतर मासाहेब गुपचूप जेवण वाढायला लागते. आजचं जेवण खास नव्हतं, फक्त मासाहेबांचं पूर्ण शरीर हास्यास्पद झालं होतं. पीठ ते सगळ्या अंगभर लावलं होतं. दोघांचं जेवण होताच त्या यांना जेवायला सांगते. अगं पण आम्ही जेवणार कसे? अक्कासाहेब आपल्या मेहंदीचा हात दाखवत मासाहेबांना बोलते. अगं अक्का, मासाहेब भरवतील ना तुला? ती या दोन जावेकडे डोळा मारत बोलते. तसं या दोघी हसत मानाखाली घालत आपल्या एका हाताने जेवायला लागतात. दुसऱ्या हातावर मेहंदी असते ना, वाकडं तोंड करतच मासाहेब गुपचूप अक्कांना भरवतात. मनात किती शिव्या घालत असेल त्या बाप्पालाच माहिती, पण यामुळे हे तिघे भाऊ एंटरटेनमेंट एन्जॉय करत असतात. वा, आज नीट न जेवताही पोट मस्त भरलं आहे. खोलीत येताच नितीश काऊला बोलला. तसं ती मनमुराद हसली आणि आपलं अंथरूण घालून मेहंदी काढायला बसली. अक्काच्या दोन्ही हातावर काढल्यामुळे तिला स्वतःच्या हातावर काढायची राहिली होती. पण अशी कोणती जादूची कांडी आपल्या वाड्यावर तू फिरवली की ही जादू आपल्या घरातही झाली? उशी बेडला मागे लावत तो बोलला. कळेल, घाई काय आहे, उद्या दोन देवी मा आल्यावर कळणारच आहे सर्व. ती हसत आपल्या मेहंदी करण्यात रममाण झाली, इतकी की तो कधी जवळ आला ते तिलाही कळाले नाही. दे, मी भरतो रंग तुझ्या हातावर, तो तिला मेहंदीचा कोन मागत म्हणाला.
काही नको, तुम्ही जाऊन झोपा, उद्या परत नीट झोपायला वेळ भेटणार नाही, ती त्याला थोडंसं पुश करत म्हणते. का? उद्यापासून तू माझ्या आयुष्यात रंग भरणार आहेस काय? तो डोळ्या मारत बोलतो. चला बास झाली स्वप्न पाहणे, उद्या मला भरपूर काम आहेत, पण त्याआधी मेहंदी आता काढायची आहे, ती आळस देत म्हणते. खरं तर तिला खूप दमायला झालं होतं. सकाळपासून ती घराबाहेर होती. संध्याकाळ आली तेही घरात ड्रामा करत. बघ, मी म्हणतोय ना काढतो म्हणून हातावर, असं बोलून त्याने जबरदस्तीने तिच्या हातून कोन घेतला आणि तिची अर्धवट मेहंदीत आपला रंग भरू लागला. खूप सुंदर काढत होता तो. तीही काही बोलली नाही, कारण तो उत्तम मेहंदी काढतो हे तिला सीमाच्या लग्नातच तिने अनुभव घेतला होता. बरं, उद्याचं राहू दे, पण आजचं तरी सांग, तू काय केले ते बाईला की ती इतकं ऐकत आहे? तो तरी परत मेहंदी काढता काढता विचारतो. तुम्ही पण ना. ती त्याच्या कपाळाला टिचकी मारते, जसं आधी तो मारायचा अगदी तसंच. सर्व गोष्टी का कशा जाणून घेतल्याशिवाय शांतच बसत नाही ना, ती पुढे बोलते. अगं तसं नाही, पण तुला अजून घरात येऊन आठवडाच झाला नाही आणि घरात ही जादू केली म्हणून कुतूहल, बाकी कुछ नाही मैना. तो आता मेहंदी काढताना थांबतो आणि तिच्या कपाळावर टिचकी मारतो. मैना हा शब्द ऐकून तिच्या मनात गुदगुल्या झाल्या. सुरुवातीला झाशी राणीनंतर असाच प्रेमात आल्यावर तो कोड लँग्वेज वापरायचा, हे नाव घेऊन हे सांगायला की मला तुझ्यावर खूप प्रेम आले आहे हे सांगायला. पण हो म्हणून त्याने मर्यादा कधीच सोडली नव्हती, अगदी एकांतातही त्या 7-8 महिन्यात. त्यामुळे मैना हा शब्द खूप जवळचा तिला भासे. आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही, ते मी फक्त तुमचाच बेल्ट उगारला त्यांच्यावर, ती बोलते. तसा हा डोळे मोठे करून तिलाच पाहायला लागतो. तसं त्याला माहीत होतं त्याची झाशीची राणी काहीही करू शकते, पण असलं काही त्या बाई विरोधात करेन ही कल्पनाही नव्हती केली. डोळे मोठे करायला काय झालं, नुसता उगारला म्हटलं. तुम्ही तर असे पाहत आहात की मी मारलं त्यांना बेल्टने असं म्हणाले. ती गाल फुगवून, तिला वाटलं तो रागावला त्याच्यावर. माते, चरण कुठे तुमचे? तो तसेच मोठे डोळे करून तिला हात जोडत म्हणतो, तशी ती पण दाखवते. तोही तिच्या पायाला स्पर्श करतो, तसं ती तुझं भलं होऊ दे वस्ता म्हणत देवीसारखा हात करून आशीर्वाद देते आणि हसायला लागते. तोही तिच्या हसण्यात सामील होतो. हा किस्सा तर भूतकाळात त्यांच्या रोज व्हायचा आणि ते असेच असायचे. तिचं असं दिलखुलास हसताना त्याला पूर्वीची त्याची काऊ सापडली होती. तो हसता हसता तिच्या त्या निळ्या भोर डोळ्यात हरवला. विचारही करू नका, ती त्याच्यासमोर टिचकी वाजवत म्हणते. तसं तो भानावर येतो आणि परत मेहंदी काढायला लागतो. राहू दे, मी काढते, तुम्ही झोपा आता, ती बोलून कोन घ्यायला लागते, पण तो नकार देतो आणि दोन्ही हातांवर पुढच्या 10 मिनिटात मेहंदी पूर्ण करतो.
बघ, उद्या इतरांपेक्षा किती सुंदर रंगेल ती. तो तिला असं म्हणत कपाळावर हलकेच ओठ टेकवले आणि क्षणार्धात बाजूला झाला. टेबलवर कोण ठेवून बेडवर आडवाही झाला. पण या त्याच्या सेकंदाच्या कृतीने काऊ हरवून गेली होती त्याच्यात. त्याने कपाळावर ओठ टेकवले तसे स्वर्ग सुख मिळाल्याचा तिला भास झाला आणि त्या क्षणासाठी इतके दिवस आसोसलेली तिने डोळे बंद करून घेतले की तो कधी गेला हेही तिला समजले नाही. तसंही तो जवळ असला किंवा नसला आणि नुसता मनाला जरी त्याचा विचार शिवला तरी ती स्वतःला हरवून जायची. इतकं त्याचं प्रेम, काळजी करण्याची पद्धत तिला आपल्या या पाशात बांधून ठेवायची. दुसऱ्या दिवशी तिची खूप गडबड उडते, कारण महालक्ष्मी जे घरी येणार असतात. सकाळी 4 वाजल्यापासूनच ती मासाहेबांवर लक्ष ठेवून होती, कारण सर्व घरातलं काम त्यांच्याकडूनच तर करून घ्यायचं होतं. पोळ्यांचा स्वयंपाक, बाहेरची रांगोळी, सजावटी, अगदी महालक्ष्मी आणल्यापासून बसेपर्यंत सगळं सगळं तिला त्या आळसावलेल्या बाईकडून करून घ्यायचं होतं. तिने कुणालाच किचनमध्ये येऊ दिलं नव्हतं सकाळपासून. त्यामुळे सगळ्या तिची साथ देत कौतुक करत उभ्या होत्या तिच्या शेजारी आणि मासाहेबांना त्यांच्या अधूनमधून चुकाही सांगत होत्या. मजा येत होती त्यांना. इतके दिवस त्यांच्या तालावर नाचताना जीव जायचा, त्याच बाईला आता आपल्या तालावर नाचताना त्यांचा जीव मेटाकुटीला आणताना. मासाहेब तर खूप वैतागलेल्या होत्या. आतून शिव्या घालत होत्या, पण नाईलाज जे होता. त्यांचं अख्खं रहस्य तिच्या हातात जे होतं. हे काय, 9 वाजलेत, अजून न्याहारी का नाही टेबलवर? तिने स्वयंपाकघरात जाऊन बेल्ट जोरात आपटत बोलली. ते आणतेच आहे म्हणत त्या गॅसवरचे पोहे तसंच गरम पातेलं घेऊन डायनिंग टेबलवर ठेवत बोलल्या. त्यांची ही धावपळ सगळे एन्जॉय करत होते आजही. महालक्ष्मी घरात आणल्या, त्याची पूजाही झाली. काऊचं मात्र बाहेरच लक्ष जास्त होतं, जणू कुणाची वाट पाहत आहे. काय ग, कुणाची वाट पाहत आहेस का तू? शेवटी नितीशने विचारलंच. हो, ते महालक्ष्मीची, ती बाहेरच बघत म्हणाली. पण आपण आत्ताच पूजा केली ना महालक्ष्मीची, मग अजून कोण? तो गोंधळात. काही नाही, तुम्ही नका लक्ष देऊ माझ्याकडे. ती त्याला ढकलत आत जा म्हणून सांगते. तो पण मग तिला काय झालं आता या भावात बघत आत निघून जातो. आता खरं बोलायचं, ती बेल्टचा हिसका दाखवत मासाहेबांना बोलते. माझी तायडी कुठे? ती जोरात बेल्टचा आपटत आवाज देत बोलते तसं सगळे गोंधळून तिच्याकडे पाहायला लागतात. काऊ, तिला काय विचारते, मी सांगते ना. दरवाजातून एक आवाज येतो तसे सगळे दरवाजाकडे पाहायला लागतात आणि समोर दोन व्यक्ती पाहून चाट पडतात सगळे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.